या फास्ट फूड असतात, याच्याने शरीराला आवश्यक असलेल्या गोष्टी काहीही मिळत नाही. मग आपण आपल्या शरीरामध्ये कचरा टाकणार खाण्यापेक्षा ज्या पौष्टिक गोष्टी आहेत, शरीराला उपयुक्त, आपलं जे काही आरोग्य चांगलं राहण्यासाठी, आजारी पडायला नको, उंची वाढली पाहिजे, शरीराच्या तक्रारी उद्भवायला नको, याच्यासाठी म्हणून मग काय खाल्लं पाहिजे? तर जे काय आपल्या घरी तयार करतात ते पाव, ब्रेड कधीतरी चालेल, महिन्यातून एखाद्या वेळेला. पण म्हणून नुसतं चहा पाव, चहा ब्रेड खाल्लं, मग मला भाजी आवडत नाही, मग मी फक्त बिस्किट खाते, असं खाल्ल्याने तुमचं शरीर कधीही सुदृढ राहणार नाही. मग काय खायचं आहे? जसं आपण फळं बघितलं, घरातल्या गोष्टी बघितल्या, त्याच्याच बरोबर अजून एक गोष्ट सांगते. आपण ना सगळ्या प्रकारच्या चवी खाल्लं पाहिजे. आपण काय खातो माहिती का? फक्त गोड आवडतं म्हणून गोड, मग काही पण साखरेचं जे काही पदार्थ केलेले असतात ते गूळ टाकून केलेले असतात, ते जॅम आणि गुळतूप पोळी, साखर पोळी. नुसतं गोड गोड खाण्यापेक्षा त्याच्या जोडीला जे काही भाजी आहे, मग त्या भाजीमध्ये काय काय असतं? तिखट, मीठ, बरोबर? कधीतरी आपण त्याच्यावर लिंबू पिळून घेतो म्हणजे आंबट. मग किती प्रकारच्या चवी झाल्या? तिखट आपण सगळेजण खातोय, कोणी पण छोटं छोटं लहान बाळ नाहीये जे तिखट खात नाही असं, बरोबर? मग तिखट खातो, तिखट चव जाते. गोड खातो, साखर, गूळ. मग सगळ्यांना काय वाटतं, तिखट म्हणजे फक्त मिरची का? तर नाही, तिखट म्हणजे आलं पण जे भाजीत आई टाकते ते पण तिखट असतं. बाकीचे मसाल्याचे जे पदार्थ असतात ते पण तिखट चवीचे असतात. त्याच्यानंतर गोड फक्त साखर आणि गूळ गोड असतं का? नाही. अजून एखाद्या गोड पदार्थाचं नाव सांगा, गोड गोष्टीचं नाव सांगा बरं मला. काय गोड असतं अजून? ओके, पण खिरीमध्ये साखर टाकली म्हणजे मग ते गोड झालं. पण मग अजून गोड, त्याच्यामध्ये पण साखर टाकली म्हणजे नैसर्गिक गोड आहे. आपण केळी खातो, केळी गोड आहे, आंबा गोड असतो, खजूर गोड. तर ठेवून कपडे बदलून पण तुम्ही पुन्हा स्ट्रॉंग राहायला पाहिजे. त्या गोष्टी कंपल्सरी खाल्ल्या पाहिजे. मग किती खाल्लं पाहिजे? आपण एकदा ताटात वाढून दिल्यावर जर डिश कोणी कोणी नुसतं चॉकलेट काहीतरी देत असेल तर मला नको ही गोष्ट. माझ्या घरात माझे आई वडील सगळेजण देतात, ते कुणाकडून अशी गोष्ट घ्यायला पण नको, कुठल्याही मोहाला बळी पडायला नको. ओके, आता पुढची गोष्ट ती सांगायची ते म्हणजे ना सगळ्यांना आवडीचा विषय आहे तो म्हणजे मोबाईल. मग खूप वेळ मोबाईलवर काही काही बघायचं, काही काही गेम खेळायचं, असं कोणी करत नाही ना जास्त इथे?
थोड्या वेळ बघितलं, थोडं काळ आहे तर ठीक आहे, पण खूप खूप वेळ डोळ्यांनी बघितलं तर डोळ्यांना जाड जाड भिंगाचा चष्मा लागेल. आपल्याला मग अभ्यास करायला.